ए एन न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात. उपोषणाच्या सहाव्या दिवशीही आंदोलक ठाम, नदी पात्रात उपोषण सुरूच. पैनगंगा नदीचे पात्र कोरडे पडल्याने इस्लापूर परिसरात तीव्र पाणीटंचाई निर्माण झाली असून इसापूर धरणातून सहस्त्रकुंडपर्यंत पाणी सोडावे या मागणीसाठी बारा गावांतील शेतकरी नागरिकांचे उपोषण सुरूच. तारीख आठ सहाव्या दिवशीही सुरूच होते. शेतकऱ्यांनी उपोषण मागे घ्यावे यासाठी दोन दिवसांपासून महसूल विभागाचे अधिकारी मंधरणी करत आहेत. मात्र सहस्त्रकुंडापर्यंत इसापूर धरणाचे पाणी आल्याशिवाय आम्ही मागे हटणार नाही अशी ठाम भूमिका आंदोलकांनी घेतली आहे. दरम्यान दोन उपोषणार्थीची प्रकृती खालावली आहे. शेतकऱ्यांनी सोमवारपासून ता तीन सहस्त्रकुंड येथील पैनगंगा नदीपात्रात उपोषण सुरू केले आहे. चौथ्या दिवशी गुरुवारी ता सहा रोजी नायब तहसीलदार मोहम्मद रफिक, मंडळ अधिकारी जे पी गाडे, तलाठी गजानन जाधव, पोलीस पाटील रवी खोकले यांनी आपल्या मागणीबाबत वरिष्ठाकडे पत्रव्यवहार केल्याची माहिती देत उपोषण मागे घेण्याची विनंती केली. मात्र आंदोलकांनी विनंती धुडकावली. नायब तहसीलदार मोहम्मद रफिक हे शुक्रवारी ता सात पुन्हा नदीपात्रात तीन टीएमसी पाणी सोडण्यात आल्याचे जिल्हाधिकाऱ्यांचे पत्र घेऊन उपोषणस्थळी दाखल झाले.
वो भी आपणे सरीकच भारतीय आहे जकोच, वो भी आपणे समितीच भारतीय आहे जको जो काय आता प्रॉपर छे.
इस्लापूर पैनगंगा नदीपात्रात सुरू असलेल्या शेतकरी नागरिकांच्या उपोषणस्थळी नायब तहसीलदार मोहम्मद रफिक यांनी भेट देऊन चर्चा केली. यावेळी उपोषणार्थी व महसूल विभागाचे कर्मचारी गेली सहा दिवसांपासून बारा गावांतील शेतकरी नागरिक पैनगंगा नदीपात्रात उपोषणास बसले आहेत, परंतु तीन दिवस प्रशासनाने कोणतीही दखल घेतली नाही.
हॅलो
मागील दोन दिवसांपासून महसूल अधिकाऱ्यांशी चर्चा सुरू आहे.
हो बोल बोलली रे जागड
त्यांनी सहस्रकुंडापर्यंत पाणी येणार असल्याची माहिती दिली, परंतु जोवर पाणी येणार नाही तोपर्यंत येथून उठणार नाही असे उपोषण करते
ते मग तो काय जांगड खेता काळा जांगड तू कॅनलेर पाणी चालू रच. ही पाणी जो कोण
गांजेगाव
दिलीप गणपतराव राठोड परोटी तांडा यांनी सांगितले.
गांजे गामेर कॅनल चालू रच.
दोन्ही जिल्हाधिकाऱ्यांशी बोलणे झाले आहे.
गांजे गामेर बंधारा पाणी चालू रच.
येत्या रोटेशनमध्ये त्यांच्या गावापर्यंत पाणी पोचेल अशी व्यवस्था लावून दिली आहे.
गांजे गामेर बंधारा भरायला अजून रात भरो लागत. ओ माहित होतं कम से कम वीस मोटर तर चालू बंधारा माही.
सहस्रकुंडापर्यंत पाणी येण्यासाठी अधिक पाण्याचा विसर्ग वाढवावा लागेल.
वीस मोटर पंधरा मोटर पाणी ऊपर तयार होत.
ती व्यवस्था सुद्धा करण्यात येणार आहे.
तो ये फारी काको निकाल रे, पाणी हेट काको निकाल रे.
नागेश पाटील आष्टीकर खासदार यांनी सांगितले.
तो पोटे साहेब आहे तो हा और उन्हा फारी काढे के तो भांडत व्हिडिओ का त्यारे उती गोळा घे मारा तक घे लाग फारे काढे दे रे कोणी.
त्यांनी उपोषण मागे घेण्याची विनंती केली. सहस्त्रकुंडापर्यंत इसापूर धरणाचे पाणी आल्याशिवाय आम्ही मागे हटणार नाही, उपोषण स्थळापासून
का सांग व्हिडिओ बना रच.
आणि हा बल हम ये रांग नहीं फारी जो काढे दे रे कोणी और भी व्हिडिओ नाके ते अब ही भी व्हिडिओ नाकरे जा तम सेकंड सेंड करो.
हटणार नाही अशी भूमिका उपोषकऱ्यांनी घेतली. त्यामुळे सहाव्या दिवशीही कोणताही तोडगा निघू शकला नाही. पैनगंगा नदीकाठच्या गावांत सध्या भीषण पाणी टंचाई आहे.
तरी कॅनल पाणी जो यार गती बडा
महिन्यांपासून बारा गावांतील ग्रामस्थ पाणी सोडण्याची मागणी करीत आहेत.
हॅलो
नदीपात्रात पाणीच नसल्यामुळे जनावरांचेही हाल होत आहेत.
हो बोलनी बोलली रे जागड
गवकरी पाण्यासाठी वनवन भटकत आहेत.
ते मग तो काय जांगड खेता काळा जांगड तू कॅनलेर पाणी चालू रच.
एक किलोमीटर वरून पायपीट करत पिण्याचे पाणी आणावे लागत आहे.
ही पाणी जो कोण
तरी शासनाने त्वरित दखल घ्यावी.
गांजेगाव.
विनंती करायची. जिथे आज पाणी सोडता सोडता थांबवलं गेले तिथे तिथे आपल्याला अं, हे करावं लागेल ना, रिक्वेस्ट करावं लागेल. प्रशासन तर पत्रव्यवहार करतोच आहे, बोलतोय आम्ही तिथल्याही लोकांना, अधिकाऱ्यांना बोलतोय, सगळ्यांना बोलतोय. आमच्याकडून जे अपेक्षित आहे ते आमच्याकडून करूच लागलोय. असं नाही की आम्ही शांत बसलो. कलेक्टर साहेबांनी तात्काळ तुम्हाला तीन आले आले, आता कालच आले साहेब, आले आले आदेश झाले तुमचे.
या बंधाऱ्यामधून.